8. सर सयाजीराव गायकवाड, राष्ट्रीय वृत्तीचे देशभक्त. सर सयाजीराव महाराज हे दीर्घ आजारानंतर सोमवारी 6 फेब्रुवारी 1939 रोजी रात्री मुंबईतील त्यांच्या जयमहाल पॅलेसमध्ये दिवंगत झाले. त्यांच्या मृत्यूची बातमी जगातील प्रमुख पत्रांनी प्रसिद्ध केली व त्यांच्यावर गुणगौरवपर मृत्युलेख लिहिले. कारण ते प्रबुद्ध, शीलवंत, पुरोगामी आणि प्रजाहित तत्पर राजे म्हणून सर्वत्र ओळखले जात होते. त्यांनी जी जी माणसे विद्यार्जनासाठी व राज्यकारभारासाठी निवडली ती ती जगात कीर्तिवंत झाली. बाबासाहेबांना त्यांनी 1913 सालच्या मार्चमध्ये परदेशी शिक्षण घेण्यास निवडले व बाबासाहेब जुलैमध्ये अमेरिकेला उच्च विद्यार्जनासाठी गेले. त्यांनी 1913 ते 1917च्या दरम्यान इतका उत्तम अभ्यास केला की त्यांच्या शिक्षकांनी त्यांची पाठ थोपटली. या काळात त्यांनी 3 ग्रंथही लिहिले. बाबासाहेबांची हे अचाट कर्तबगारी पाहून महाराज त्यांच्यावर फार खुश झाले. महाराजांनी आपल्या जीवनास कसे बाळसेदार वळण लावले याबद्दल बाबासाहेब खाजगी बैठकीतून महाराजांच्याबद्दल कृतज्ञतापूर्वक गौरवपर उद्गार काढीत असत. महाराजांचा मी कसा उतराई होईन याबद्दलही ते योजना सांगत असत. मुंबई, तारीख 7. डॉ. आंबेडकर यांना श्रीमंत सयाजीराव गायकवाड यांच्या निधनाची दुःखद वार्ता कळताच त्यांनी वर्तमानपत्रांच्या प्रतिनिधीजवळ पुढील उद्गार काढले. ते म्हणाले, श्री सयाजीराव महाराजांचे निधन ही माझी वैयक्तिक व फार मोठी हानी झाली आहे. त्यांचे उपकार मी केव्हाही विसरणार नाही. मला त्यांनी जे शिक्षण दिले त्यामुळे आजची योग्यता मला प्राप्त झाली. अस्पृश्य जातीवर त्यांचे फार मोठे उपकार झाले आहेत. त्यांच्या इतके अस्पृश्य जातीसाठी दुसऱ्या कोणीही कार्य केले नाही. ते मोठे समाजसुधारक होते व बडोदे संस्थानात सामाजिक सुधारणांविषयी जे कायदे करण्यात आले ते युरोप वा अमेरिकेतील कोणत्याही सुधारलेल्या राष्ट्राच्या तद्विषयक कायद्यांपेक्षा पुढारलेले होते. त्यांनी सर्व सामाजिक घाणेरड्या चालींचा अभ्यास करून त्यातील दोष काढून टाकण्यात पुढाकार घेतला. स्वतःच्या प्रजेच्या कल्याणासाठी इतके सतत प्रयत्न दुसऱ्या कोणत्याही संस्थानिकांनी केलेले नाहीत. ते राष्ट्रीय वृत्तीचे असून देशभक्त होते. हा सद्गुण संस्थानिकात क्वचितच दिसून येतो. कित्येक बाबतीत त्यांनी ब्रिटिशांना उदाहरण घालून दिले व ते त्यांच्या हुकुमाखाली कधीच गेले नाहीत. त्यांच्यात वितुष्ट आणण्याचा प्रयत्न करण्यात आला, ही गोष्ट दुःखाची आहे. ते महाराष्ट्रीय असले तरी आपल्या गुजराती प्रजाजनांच्या विरुद्ध पक्षपात त्यांनी केला नाही, ही गोष्ट त्यांना ओळखणारे सर्व लोक मान्य करतील. माझ्या माहितीप्रमाणे असे अशुद्ध विचार त्यांच्या मनात येणे शक्यच नव्हते. सयाजीराव महाराजांच्या मृत्यूने हिंदुस्थानातील एक फार मोठा मनुष्य नाहीसा झाला व बडोदे संस्थान फार मोठ्या राज्यकर्त्याला मुकले. महाराष्ट्रातील एक विभूती नाहीशी झाली. सामाजिक सुधारणांचा पुढारी नाहीसा झाला. अस्पृश्यांचा एकमेव कैवारी गेला. संस्थानिकांतील द्रष्टा गमावला. 9. राष्ट्र अजून बनायचेच आहे. लीगच्या मुक्तिदिन समारंभानंतर इतर जातींतही राजकीय हक्कांसंबंधी धडपड करण्याची प्रवृत्ती उत्पन्न झाली. या बाबतीत विचारविनिमय करण्यासाठी पारशी जातीतील काही लोकांची बैठक डॉ. F. K. Dadachanji, Shri N. H. Ehanwala आणि श्री. फरोजशाह मेहता या तिघांनी प्रेसिडेन्सी असोसिएशनच्या कचेरीत घेतली. ती सोमवारी 5/2/1940 रोजी सायंकाळी झाली. पारशी जातीतील 30 प्रमुख गृहस्थ बैठकीस बोलाविलेले होते. ब्या. वि. दा. सावरकर व डॉ. आंबेडकर यांनाही आमंत्रण असल्यामुळे ते बैठकीस उपस्थित झाले. डॉ. आंबेडकरांनी पारशी जातीला असा सल्ला दिला की ही जात मुंबईत जास्त आहे व येथील दैनंदिन घडामोडीत पारशी लोकांना भाग घेता येईल. तो भाग त्यांनी कोणत्या पक्षातर्फे घ्यावा हा मुद्दा महत्त्वाचा नाही, पण त्यांनी गुपचूप न बसता चळवळीत भाग घ्यावा हे महत्त्वाचे आहे. त्यांनी काँग्रेसविरोधी फळी उभारण्यासाठी अस्पृश्य लोक, मुसलमान, हिंदू महासभावादी हिंदू वगैरे जमातींची एकजूट केली तर काँग्रेस व तिचा विरोधी पक्ष ही फळी असे चित्र दिसेल. राजकीय दृष्टीने हे इष्ट आहे. विरोधी पक्षाला इंग्लंडमध्ये महत्त्व आहे तशी हिंदुस्थानात परिस्थिती नाही. ती उत्पन्न करणे जरुरी आहे. पारशांना अस्पृश्यादी जातींकडून मतदान भरपूर पडेल व त्यांचे उमेदवार निवडून येतील असा बाबासाहेबांच्या भाषणाचा व त्यांना विचारलेल्या प्रश्नांना दिलेल्या उत्तरांचा सारांश होता. ब्या. सावरकर यांनी पारशांना सल्ला दिला की तुम्ही मुस्लिम लीगशी सहकार्य न करता हिंदू महासभेशी सहकार्य करा, त्यात तुमचे हित आहे. कंसामध्ये Strong opposition to Congress move in Bombay province. Parsi advised to work with Hindu Mahasabha. The Times of India, Tuesday, 6/2/40, page 7. Congress व लीग यांचे भारतीय स्वातंत्र्याबद्दलचे जे दृष्टिकोन आहे त्याबद्दल डॉ. आंबेडकर यांचे विचार आजमाविण्यासाठी टाइम्सच्या प्रतिनिधीने त्यांची सोमवारी 5/2/1940 रोजी रात्री मुलाखत घेतली. भारत हे एक राष्ट्र आहे हे काँग्रेस व गांधीजी यांचे मत मला मान्य नाही. तसेच हिंदू व मुसलमान यांची दिलजमाई होणे शक्य नाही हे लीगचे मतही मला मान्य नाही. आजच्या स्थितीत आपले राष्ट्र या स्थितीत नाही, परंतु दोन्ही समाजात ऐक्य साधण्याच्या हेतूने जर योग्य अशा काही सामाजिक पुनर्रचना हिंदू व मुसलमान या दोन्ही समाजात करण्यात आल्या तर आपण राष्ट्र या पदवीला पोहोचू शकू असा माझा विश्वास आहे, असा बाबासाहेबांच्या मुलाखतीतील भाषणाचा सारांश होता. Discussing the Congress and Muslim League viewpoint with representation of their paper on Monday night, Dr. B. R. Ambedkar, leader of the Independent Labour Party, said, "I do not agree with Mr. Gandhi and the Congress when they say that India is a nation. I do not agree either with the Foreign Relations Committee of the Muslim League when they say that Hindus and Muslims could not be welded together into a nation. My belief is," he continued, "that we are not a nation, but my confident hope is that we can be a nation provided proper processes of social amalgamation are set forth. The Times of India, Tuesday, 6/2/1940, page 11. या वृत्तांताची माहिती आशा प्रमोद ने दिली ती अशी. मला वाटते हिंदू समाज राष्ट्र नाही, मुस्लिम समाज राष्ट्र नाही, हिंदू मुस्लिम समाज हेही राष्ट्र नव्हे. राष्ट्र अजून बनायचेच आहे. हिंदू समाजाला पाहिजे असेल तर निराळे राष्ट्र बनविता येईल. मुसलमान लोकांना स्वतःचे राष्ट्र बनवायचे असेल तर त्यांनाही निराळे राष्ट्र बनविता येईल. दोघांचं मिळून जर एक राष्ट्र करावयाचं असेल तर तसेही एक राष्ट्र करता येईल. राष्ट्र ही काही उपजत वस्तू नव्हे, ही घडीव आहे. घडणाऱ्यांची इच्छा असेल तर ते घडविता येईल. नुसत्या एकत्र मतदारसंघांनी एवढं होणार नाही. 5 वर्षांच्या अवधीत जे लोक एकमेकांचा तिरस्कार करतात, एकमेकांशी पटकून वागतात, त्यांनी एक दिवस निवडणुकीकरिता एके ठिकाणी एकत्र एके ठिकाणी येऊन एकत्र मतदान केल्याने हिंदू मुसलमानांचं एक राष्ट्र होईल असं म्हणणारे लोक शतमूर्ख आहेत असे माझे म्हणणे आहे. वरील विचारांत आक्षेप घेण्यासारखे काही आहे असे कोणासही केव्हाही वाटण्यासारखे नाही. पण काँग्रेसच्या अमिषाने ज्यांची बुद्धी विकृत झाली आहे त्यांची विद्वत्ता भोपळ्याएवढी मोठी आहे. डोके निरासक्तीने फिरलेले आहे व शरीर व मन लूद लागलेल्या कुत्र्याप्रमाणे सडलेले आहे. ज्याने विदूषकीवर स्वार्थ साधण्यापलीकडे व वाचाळ पंचविशीपलीकडे आजवर आपल्या आयुष्यात कधी काही केले नाही अशा पुण्याच्या आधीच मर्कट असणाऱ्यास वरील सुविचार हे तर्कट आहे असे वाटले तर त्यात दोष कोणाचा? पुणेरी टग्यांच्या सुपलीत सदैव लोटांगण घालून मी उभा आहे असे बडबडणाऱ्या मर्कटाला दुसऱ्याचे सुविचार हे तर्कट वाटणारच.